विकास होण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे केंद्रातही सरकार आहे, महाराष्ट्रातही सरकार आहे. त्याचबरोबर दोन्ही सरकार त्यांचे असल्यामुळं आपण शेतकरी कामगार पक्ष व माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गट आणि ते स्वतः पूर्वीपासून ह्या कामात भरपूर मदत करणारे व्यक्ती आहेत. तर आपण सर्वांनी युती एवढ्यासाठी केली आहे, केंद्रातून आणि महाराष्ट्रातून जेवढा निधी आपल्या सांगोला शहराला येईल, तर जे जे विविध काम आहेत, जे रखडलेली काम आहेत, जे धूळमुक्त रस्ते आहेत, हे सगळे करायचं काम आहे म्हणून आपण युती केलेली आहे. तरी युतीच्या सर्व उमेदवाराला पक्ष पार्टी असं न बघता आपले पॅनल टू पॅनल सगळ्याला मतदान करावं. माझं चिन्ह कमळ आहे आणि त्याचबरोबर उद्या जे आपल्या खालच्या उमेदवाराची चिन्ह मिळणार आहे, प्रत्येक प्रभागात ते ते उमेदवार आपले चिन्ह घेऊन जातील. मी त्याच्याबरोबर येण्याचा प्रयत्न करेन. तर आपण सर्वांनी मिळून आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतानं व मना निवडून द्यावं ही विनंती.